पुढची बातमी पाहूया. शेतकऱ्यांना नष्ट पाच एकरची द्राक्षाची बाग नष्ट केली आहे. शिरूर तालुक्यातील गुनाड गावातील ही घटना आहे. शेतामध्ये जाण्यासाठी रस्ताच नसल्यानं शिरूर तालुक्यातील गुनाड गावच्या शेतकऱ्यांना आपली पाच एकर द्राक्षाची बाग ही कुऱ्हाडीनं तोडून नष्ट केली आहे. नानासाहेब काळे असं या शेतकऱ्याचं नाव असून मोठ्या कष्टानं त्यानं ही द्राक्षाची बाग उभारली होती. मात्र शेतामध्ये रस्त्यामुळे मजूर येत नाहीयेत, त्यामुळे द्राक्ष फवारणीसाठी लागणारी अवजारं, वाहतुकीचं साहित्य, ट्रक, टेम्पो शेतामध्ये नेता येत नसल्यानं शेतकऱ्यांवरती आता मोठं संकट कोसळलंय. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे शिरूरचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी.
शेतात जायला रस्ता नाही म्हणून द्राक्ष बाग तोडण्याची शेतकऱ्यावरती वेळ आलेली आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की उत्तर पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यामध्ये असणाऱ्या निमोणे आणि गुनाट या शिवेवरती असणाऱ्या पाच एकर क्षेत्रातील द्राक्ष बाग शेतकऱ्याला तोडण्याची वेळ आलेली आहे. आणि खरं तर शिवपानंद रस्त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बाजारपेठेपर्यंत जोडण्याचं काम करण्यासाठी शासन पुढाकार घेत आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. अ, काय सांगाल, किती वर्षापासून तुम्हाला रस्त्याची अडचण आहे आणि या रस्त्याच्या अडचणीमुळे काय आपल्यावर परिणाम झाला?
मी नानासाहेब काळे. मी सुमारे चौतीस वर्षे पोलीस खात्यामध्ये नोकरी केली, विमाने इतबारे नोकरी केली. नोकरीत असल्यापासून सन एकोणीसशे नव्याण्णव साली आमचा शिवरस्ता अ, अतिक्रमण करून काही लँड माफियाने त्याच्यावरती कब्जा करून आमचा रस्ता बंद केला. पोलीस खात्याची वर्दी असल्याने, शिस्तीच्या कामात असल्यामुळे आम्हाला बाकीचे उपोषण वगैरे सारख्यावरती बंधनं होती. परंतु सद्यस्थितीमध्ये आम्ही एकोणीसशे नव्याण्णवपासून शेकडो अर्ज तहसील महसूल विभागाकडे केले. आतापर्यंत तीन तहसीलदारांनी रस्ता खुला करण्याचे आदेश दिले, त्याच्यावरती दोन प्रांत अधिकाऱ्यांनी स्थगिती दिलेल्या आहेत. फार वाईट अवस्था आमच्यावर आलेली आहे, जगणं मुश्किल झालेलं आहे आमचं.
अ, नक्कीच एक शेतकरी म्हणून आणि एक प्रशासकीय अधिकारी म्हणून शिस्तीच्या कारवाईमध्ये खरं तर शासनाविरुद्ध बंड करायचं नसतं, परंतु शेतकऱ्याला खरं तर त्याच्या स्वतःच्या मालकी हक्काच्या जमिनीपर्यंत पोहोचण्यासाठी जर रस्ता नसेल तर त्याचं उभं पीक अक्षरशः मातीमोल किमतीमध्ये विकण्याचे नव्हे तर तोडण्याची वेळ आलेली आहे. अशी अवस्था ह्या शेतकऱ्याची झालेली आहे. आणि खरं तर शिवपानंद रस्त्याचा शासनानं खूप मोठा गाजावाजा केला, परंतु तो कागदावरच राहिला का, असाही प्रश्न आता शिरूर येथील शेतकरी विचारत आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, शिरूर, पुणे.